नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Job Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. जॉब कट्टाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबत मी नवीन अपडेट तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. आज आपण बघणार आहे दक्षिण पूर्व रेल्वे अंतर्गत असिस्टंट लोको पायलट आणि ट्रेन मॅनेजर या पदाची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात एस ई आर अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तेरा मे दोन हजार चोवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि बारा जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या भरती संदर्भातील इतर महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या तारखा, निवड प्रक्रिया आणि इतर सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आजच्या भरतीबाबतच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पदाचे नाव आहे असिस्टंट लोको पायलट आणि यासाठी एकूण जागा आहे आठशे सत्तावीस आणि ट्रेन मॅनेजर या पदासाठी एकूण जागा आहे तीनशे पंच्याहत्तर आणि या एकूण बाराशे दोन पदांसाठी ही भरती होत आहे. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे असिस्टंट लोको पायलटसाठी मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी पास, तसेच electrical, mechanical, electronics, automobile engineering, automobile इंजिनिअरिंगमध्ये तीन वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा तुम्हाला इथे लागणार आहे. ट्रेन मॅनेजर या पदासाठी तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. यासाठी वयोमर्यादा असणार आहे तुम्हाला अठरा ते बेचाळीस वर्षापर्यंत आणि एस सी एस टीसाठी पाच वर्ष इथे सूट असणार आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष तुम्हाला इथे सूट राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे असिस्टंट लोको पायलटसाठी पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशेपर्यंत तुम्हाला इथे वेतन श्रेणी असणार आहे आणि ट्रेन मॅनेजरसाठी तुम्हाला पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशेपर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे. नोकरी ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारत राहणार आहे कुठेही आणि तेरा मेपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि बारा जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता.